धाराशिव जिल्हा तुलजापुर तालुका तुळजाभवानीच्या मंदिरात आजही हे नियम पाळले जातात. संपूर्ण महाराष्ट्रातील कुलस्वामिनी म्हणून प्रसिद्ध असणारी तुळजाभवानी माता आणि या तुळजाभवानी ट्रस्टमध्ये सदस्य म्हणून असलेले रोखठोक स्वभावाचे भाऊ भांजी यांच्याकडून मिळालेली विशेष परंतु महत्त्वाची माहिती पुढील प्रमाणे. चला तर मग जाणून घेऊया. iNews 28 Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.
आपल्या देवीच्या जी परंपरा आहे आणि इथल्या जे घडामोडी जे घडत आहेत ते कशा प्रकारे घडत आहेत त्याबद्दल जरा आपण माहिती दिली तर बरं होईल.
हे तुळजापूर शहर जे आहे ते पूर्वीपासून निजाम, कुतुबशहा, आदिलशहा मुस्लिम राजवटीमध्ये हे तुळजापूर शहर होतं. आणि हे तुळजापूर शहर जे आहे ज्याला मराठवाडा विभाग म्हणलं जातं, हा पूर्वीपासूनच या मुस्लिम राजवटीत असल्या केल्यामुळं आणि 1909 साली या तुळजापूर शहरामध्ये पुजाऱ्याच्या दोन गटामध्ये हक्क आणि अधिकारासाठी भांडण झालं होतं. ते भांडण एवढं विकोपाला गेलं की तुळजापूर शहरामधील जे मंदिरामधील जे प्रथा, रूढी, रीती, चाली, परंपरा, पूजा या करण्यामध्ये अडचणी येऊ लागल्या अशा पुजाऱ्याच्या एका गटाचं म्हणणं होतं. आणि हे तक्रार घेऊन तो पुजाऱ्याचा गट त्यावेळेचे जे जे या तुळजापूर शहरावरती ज्यांचं राज्य होतं अशा निजामांकडं म्हणजे हैदराबाद शहरामध्ये हे तक्रार घेऊन गेले. मग त्यावेळी निजामानं काय केलं की जे घडलेली घटना आहे याच्या बाबतीत तुळजापूर शहरातील जे त्यांचे जे इथे शासनकर्ते होते त्यांना एक पत्र दिलं आणि सांगितलं की तुळजापूर शहरामध्ये अशा अशा प्रकारच्या मंदिरामध्ये काहीतरी भांडणं चाललेली आहेत आणि याच्या बाबतीत अर्ज आलेला आहे, तुम्ही काय करा की तुळजापूर शहरामध्ये मंदिरामध्ये जाऊन त्याची चौकशी करा आणि काय त्याचा रिपोर्ट अहवाल आहे तो आम्हाला कळवा. मग याप्रमाणे जे बेगडा इथं गाव आहे त्या गावातील देशमुख जे आहेत ते इथं आले, त्यांनी पाहिलं की नेमकं काय घडायला लागलं आहे आणि त्यानुसार त्यांनी निजाम सरकारला रिपोर्ट पाठवला की सध्या तुळजापूर शहरामध्ये कसल्याही प्रकारचं आज घडीला भांडण वगैरे नाही आहे, भांडण परंतु आजच्या घडीला शांतता आहे. त्याच्यामुळं जर काही इथून पुढं घडलं केलं तर ते आपल्याला कळवलं जाईल. त्याच्यानंतरही बरीच भांडणं झाली गेली. त्यावेळेस निजाम सरकारनं निर्णय घेतला की हे तुळजापूर शहर जे आहे ते सरकारनं चालवायला घ्यायचं. मग त्यापूर्वी काय होतं की त्यापूर्वी इथं रावरंभा निंबाळकर म्हणून जे शासनकर्ते होते, निजामाचेच होते, त्यांनी काय केलेलं होतं की या तुळजापूर मंदिरामध्ये जे काय निधी गोळा होतो करतो तो शासन दरबारी जमा करायचा आणि तो पुन्हा तुमचा दसरा असेल, नवरात्र असेल किंवा इतर जे सणवार उत्सव असतील त्यावेळी त्या कमिटीनं काय करायचं, पुन्हा सरकारला पैसे मागायचे आणि ते उत्सव पार पाडायचे, असा प्रकार होता. मग हे निजाम सरकारने काय केलं, हे मंदिर आपल्या ताब्यात घेतलं. इथं भांडणं वगैरे होऊ नये, देवीचे जे रोजचे दिनचर्या आहे, सण वार उत्सव जे आहेत ते निर्विकार पार पडावेत म्हणून. मग त्यावेळी ज्यावेळेस हे मंदिर चालवायचं म्हटल्यानंतर याच्यासाठी काहीतरी नियम पाहिजेत. मग त्यावेळेस निजाम सरकारने हे नियम चालवण्यासाठी 55 कलमी, ज्याला मंदिरे म्हणजे देऊले कवायत, देऊले कवायत म्हणजे मंदिर चालविण्याचे नियम, 55 नियम बनवले. आणि त्या नियमामध्ये कुणी कुणी काय कामं करायचे आणि या मंदिरचे पदाधिकारी कोण असतील, म्हणजे आता जसं आपण कलेक्टर, तहसीलदार, डेप्युटी कलेक्टर, नायब तहसीलदार म्हणतो, अशा प्रकारचे जे त्या काळात जी नावं होती त्या नावाच्या लोकांना त्यांनी त्याच्यामध्ये त्या कमिटीमध्ये सामावून घेतलं आणि त्या प्रकारची कमिटी तयार केली आणि त्या कमिटीद्वारे हे मंदिरचा कारभार करू लागले. मग हे कारभार करत असताना मग ज्यावेळेस त्या 55 कलमामध्ये एक कलम आहे, ते कलम काय सांगतंय की मंदिरामध्ये जर तुम्ही किंवा भक्तांनी किंवा पुजाऱ्यानं जर काही गडबड केली, गोंधळ केला की जे मंदिरासाठी हानिकारक असेल, अशा परिस्थितीमध्ये मंदिर संस्थान व्यवस्थापकांनी संबंधित व्यक्तीला सूचना करायची आहे की बाबा हे तुम्ही जे करायला लागले ते नियमाला धरून नाही, चुकीचं आहे, समज द्यायची आहे पहिल्यांदा. आणि त्याच्यानंतरही जर तो माणसं व्यक्ती ऐकत नसेल तर त्याला मंदिराच्या बाहेर काढायचं आणि त्याच्यावरती रीतसर पोलीसमध्ये तक्रार करायची.
मी एक तुम्हाला असं विचारू इच्छितो की ज्यावेळेस या देवळावरती निजामशाहीचे राज्य होतं त्यावेळेस निजामशाही मार्फत या देवळाची पावित्र्य राखण्याचे भान ठेवण्यात आलं.
बिलकुल हो.
बरं, पुढं मग काय झालं?
मग आज घडीलाही आणि त्यावेळेस सुद्धा जरी शासनकर्ते मुस्लिम असले तरी या शासनकर्त्यांनी तुळजाभवानी मंदिराचं जे पावित्र्य आहे ते अतिशय चांगल्या प्रकारे राखलेलं केलेलं आहे. आणि येथील तुळजाभवानी मंदिरातील जे काही सण वार उत्सव सर्व निर्विकारपणे पाळत गेलेले आहेत आणि पार पडलेले आहेत. कितीतरी मुस्लिम राजांनी या तुळजाभवानी देवीला देणग्या दिलेल्या आहेत आणि विविध प्रकारचे जे काही त्या काळातील विकासाची कामं आहेत ती सुद्धा केलेली आहेत.
आणि परत मग त्याची रूढी परंपरा ते तशीच चालत आली.
आणि ते हां, मग ते काय झालेलं आहे, त्या काळामध्ये जे नियम बनवलेले गेलेले आहेत आज घडीला सुद्धा हे मंदिर संस्थान जे चालत आहे या मंदिर संस्थांचे भारत देश स्वतंत्र होऊन सुद्धा वेगळे नियम नाहीत. जे 55 नियम निजामाने बनवलेले आहेत त्या निजामाच्या 55 नियमाप्रमाणेच आज घडीलाही तुळजाभवानी मंदिर चालतं.
थोडंसं आमच्या श्रोत्यांना सांगाल का 55 जे नियम आहेत त्यामधले 55 तर नाही, परंतु एक 4-5 तरी मेन मेन नियम काय आहेत ते जरा आमच्या श्रोत्यांना सांगा.
त्या सर्वात पहिले म्हणजे की हे मंदिर बनवताना या मंदिराची व्यवस्था कुणी करावी. मग त्या काळामध्ये कलेक्टर लेवलचा जो अधिकारी आहे, आता त्यावेळची नावं वेगवेगळी आहेत, मग त्यावेळेस त्याला मोतमीन म्हणलं जात होतं की जिल्हा, अशा वेगवेगळ्या प्रकारची नावं आहेत. मग त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं आहे, कलेक्टरला त्या काळातल्या कलेक्टरला, तहसीलदारला, नायब तहसीलदारला आणि तुमच्या डेप्युटी कलेक्टरना त्याच्यामध्ये सामावून घेतलं. मग त्याच्यानंतर ज्यावेळेस बाळासाहेब देसाई आपले ते ह्याचे म्हणजे मागं मंत्री होते, आता तुमचे शंभूराजे देसाई जे आहेत त्यांचे आजोबा.
पर्यटन मंत्री.
हां, आताचे पर्यटन मंत्री, त्यावेळेचे ते ते बाळासाहेब देसाई त्यांचे ते आजोबा. त्यांचे आणि आमच्या तुळजापूरचे जे आमदार होते साहेबरावजी हंगरगेकर म्हणून, यांचे अतिशय घनिष्ठ संबंध होते. मग या बॉडीमध्ये सर्व प्रकारचे हे जे अधिकारी होते ते शासकीय होते, लोकप्रतिनिधी एकही नव्हता. त्यावेळेस साहेबरावजी हंगरगेकर यांनी त्या मंत्र्यांना विनंती केली की अरे म्हणले, या बॉडीमध्ये सगळे शासकीय लोकच आहेत, आमचा लोकप्रतिनिधी कोणच नाही, तर याच्यासाठी आम्हाला एक आमचा आमदार आणि नगर परिषदेचा नगराध्यक्ष या बॉडीमध्ये घाला, म्हणजे आमचे प्रश्न सांगता येतील, मांडता येतील. त्यावेळी तत्काळ लगे बाळासाहेब देसाई यांनी त्यांना ह्या दोन लोकांना त्या बॉडीमध्ये सामावून घेतलं आणि आज घडीलाही नगराध्यक्ष आणि आमदार या बॉडीमध्ये सदस्य आहेत. मग अशा पद्धतीने ही बॉडी बनवली गेली. सगळ्यात पहिल्यांदा निजामानं ही मंदिर कसं चालवायचं, कुणाच्या हस्ते चालवायचं ते बॉडी बनवली. त्याच्यानंतर कुणी काय घ्यायचं, म्हणजे इथं जो दक्षिणा येतो जातो करतो ते कुणी कसा घ्यायचा, काय घ्यायचा, परत येथे नोकर जी नेमणूक करायची आहे ती नोकर कशी नेमणूक करायची, काय नेमणूक करायची, त्याच्या पगारी कुणी द्यायच्या, कशा द्यायच्या. त्याच्यानंतर की या मंदिरामध्ये आलेला जो भक्त आहे किंवा पुजारी आहे, पुजाऱ्यांनी सुद्धा या ठिकाणी काही चुकीचं वर्तन करू नये किंवा चुकीच्या गोष्टी करू नये म्हणून पुजाऱ्यांवरतीही नियम बनवलेले आहेत. म्हणजे असे एकंदर सगळं मंदिर अतिशय चांगल्या पद्धतीनं कसं चालवता येतं याचे ते नियम आहेत.
आणि ते नियम आजही पाळले जातात.
बिलकुल पाळले जातातच, त्या नियमानुसारच सर्व कारवाई केली जाते.
तर बघा श्रोते हो, आज शारदीय नवरात्र उत्सवाचा सातवा दिवस असून सगळ्यांनी आपण तुळजापूरला आई जगदंब्याच्या दर्शनास आलो असता तिथले त्या कमिटीमध्ये एक सदस्य म्हणून असणारे आणि उत्कृष्ट आणि धडाकेबाज असे खुलासा करणारे आपलं नागनाथ भाऊ यांच्याकडनं आपल्याला भरपूर या जगदंबेची निजामशाहीच्या काळापासून चालत आलेली परंपराची माहिती मिळालेली आहे.
नागनाथ भाऊ भांजे.
आणि त्याचबरोबर आमचे
सहकारी मित्र
सहकारी मित्र बबनरावजी गावडे साहेब हेही पत्रकारांनी आपल्याला यामध्ये एक वेळ आणि एक हे आणून दिलं, त्याबद्दल त्यांचेही आम्ही आभार मानतो आणि धन्यवाद.
नमस्कार.